नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीत कन्हान नदीच्या पात्रात बुडून तरुणाचा मृत्यू, पोलिसांचा तपास चालू. नवीन कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे पुलाखाली कन्हान नदी पात्रात 28 ते 30 वर्षीय आशिष पाटील नावाच्या तरुणाचे प्रेत सायंकाळी दरम्यान मिळून आले. नवीन कामठी पोलीस स्टेशनला अकस्मातची मृत्यू नोंद करण्यात आली आहे. प्रेत शवविच्छेदनाकरिता कामठी येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. शवविच्छेदन अहवालानंतर आशिषचा मृत्यू पाण्यात पडून झाला असेल असे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून तपास करीत आहे.
काल दिनांक 21/4/2024 रोजी एक इसम आहे आशिष देवराव पाटील, वय 37 वर्ष, जो कन्हान नदी पात्रामध्ये तो मरणावस्थेत पडलेला होता. त्याच्या मरणाबाबत बऱ्याच लोकांच्या मध्ये शंका होती की बाबा हा काहीतरी घातपाताची वगैरे शक्यता आहे किंवा याबद्दल काहीतरी गूढ आहे, म्हणून लोकांच्यामध्ये सूर चालू होता. तर त्या संदर्भाने आम्ही सदर व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता दाखल केले. पण सदर दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की हा ब्रॉड डेड आहे, आणण्यापूर्वीच तो मयत झाला आहे. त्यानंतर आज जेव्हा जेव्हा आम्ही त्याचं PM केलं, त्याच्या घरच्या लोकांना सर्वांना बोलवलं, तर डॉक्टरांनी सरळ सरळ सांगितलं की तो पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे.